हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी ते वाळवा तालुक्यातील ऐतवडे गावादरम्यान वारणा नदीवर असलेला पूल धोकादायक बनला असून या पुलावरून होणारा संभाव्य अपघात टाळण्यासाठी या पुलाची तातडीनं दुरुस्ती करणं गरजेचं आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी ते वाळवा तालुक्यातील ऐतवडे या दोन गावादरम्यान वारणा नदीवर असलेला पूल Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला जोडणारा पूल आहे. या पुलावरून मोठ्या प्रमाणात प्रवासी वाहतूक होत असते, परंतु गेल्या काही दिवसांपासून या पुलाच्या काही भागाचे कठडे ढासळले आहेत, तर या पुलाचा स्लॅबचा भाग देखील काही ठिकाणी कमकुवत बनलाय, सळ्या उघड्या झाल्यात. अशा अवस्थेत या पुलावरून दररोज वाहनांची ये-जा सुरू असते. सततच्या वाहतुकीमुळे या ठिकाणी पुलाला भगदाड पडून एखादा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित विभागानं याबाबत गांभीर्यानं लक्ष देऊन या पुलाची दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाला निवेदन देऊन या पुलाची दुरुस्ती ताबडतोब करण्याची मागणी केली आहे.